मथुरच्या गळ्यामध्ये तो बैल पळालेला आहे, पण मथुरला पेरा दिला नाही. पण त्यांना फक्त आता सीमेला भेटू नका, नाही तर मथुर तुम्हाला तुमची जागा 100% दाखवेल. पण मोठा झाल्यावर ते काम 25 करणार.
बरोबर.
बोलतात ना, छोटा पॅकेट बडा धमाका, हा धमाकाच आहे. आता लहान वयामध्ये त्यांनी धमाके फोडत घेतले. पहिला नंबर काढला तर मथुरची रॅली मी आमच्या गावामध्ये करेन, आमच्या गावदेवी मंदिरामध्ये मी स्वतः नेणार मथुरला.
आणि चर्चा होईल आणि खूप साऱ्या विकत घेण्याच्या मागण्या येतील, मग काय विचार करा?
नाही नाही, आपलं विकायचे नाही. आज आता पण वासराला आपल्याला 51 लाख रुपये मागतात, आपण 26 लाख रुपये घेतलाय, पण आपल्याला काय कसलं काय.
भैया नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं जो आपला यो मैदान आहे केसरीचा, थारचा मैदान, फॉर्च्युनरचा मैदान, मला वाटतं सर्वात जास्त ज्या वासराची चर्चा झाली ती पुष्पराजची. का? कारण त्याच्या मागं मेन म्हणजे मथुर पल्लासोबत. आणि खरोखर आज तुम्ही बघत असाल हे आजूबाजूला जमलेली गर्दी, काय बोलाल?
आनंद वाटतोय का चांगल्या बैलावर आपण पळतोय, आनंद झाला. चांगला गाडी चांगली पळली.
नियोजन कसं झालं भैया?
नियोजन प्रत्येकदा आहेत आमचे पुण्याचे, त्यांचा फोन आलता असं असं कोणाला काय होय म्हणू नको, आपण पायरा करू बैलाचा चांगला वासराचा. त्यांनी असतात का सारखं कॉन्टॅक्टमध्ये असतात, त्यांनी पायरा केला.
बरोबर. आणि मथुरमध्येच घालावा असं का वाटलं तुम्हाला, काय वाटलं?
त्याच्या पुढचा बैल नाही, टॉपचा बैल आहे, त्याच्यावर पळायची भल्या भल्याची इच्छा आहे पण मिळत नाही, आपल्याला मिळतोय, नशीब आहे आपलं, पळलो त्याच्यावर.
बरोबर. पण वासराची पण ना मथुरच्या आधी पण पलाच्या आधी पण चर्चाच होती, पण मला वाटतं आज जी चर्चा होईल ना ती मला वाटतं इतिहासामध्ये नोंद होईल, काय वाटतं?
होय चर्चा 100%, 100%.
आणि जो तुमचं नियोजन झाला, तर नियोजन झाला, आता ड्रायव्हर विषयी सांगा ना थोडी, कोणी पलवली गाडी?
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर होता, दादानी सगळं नियोजन केलं, आम्हाला अजिबात काय सांगितलं नाही दादानी काय केलंय काय, डायरेक्ट म्हणले वासरू फक्त घेऊन या. तरी पण बैल 1-2 दिवस आधी आपल्या गोट्यावर आलता.
बरोबर बरोबर.
होय
आज मला वाटतं अखंड महाराष्ट्रभर ना एक नाव गुजतोय, चैतन्य पुष्पराज फॅन क्लब मादल मोठी.
मादळ मोठी.
खरोखर एक ना आज या आपल्या जो केसरी आहे, केसरी मैदानामध्ये खरोखर पाहण्यासारखा एक दृश्य होता.
होय
ज्या वेळेला गाडी पळाली ना, असंख्य प्रेक्षक तिथं.
लय लय प्रेक्षक, एवढा त्रास झाला काय बैल नेताना वासरू नेताना तरी वासरू म्हणजे लय दमलं वासरू, एवढे तिला काय अशी सवय नाही. आणि बारकाय बच्चा आता फक्त 16 महिन्याचं वासरू आहे.
बरोबर.
हा
जे आज भैया चर्चा झालेली आहे ही पहिल्यांदा झाली का? याच्या आधी पण वासराच्या आजूबाजूला एवढी लोक जमलेली, काय बोलाल?
वासराची चर्चा होती आमच्या भागात होती, पण एवढी नाही जेवढी मथुर एवढी आवाज आली असं नाही काय.
बरोबर. मथुरबद्दल भैया काय बोलाल तुम्ही?
मथुर एक काय शब्द वापरू आता मथुरला, बादशाह आहे, बादशाह, टॉपचा बादशाह आहे.
बादशाह, टॉपचा बादशाह आहे.
हा
आणि बघा आता मुंबईला पण पळतोय मथुर, आम्ही कायम त्याच्या मुलाखती घेत असतो मुंबईला, कधी कधी त्याची गाडी पण पडतो, पण त्याच्यासोबत जी जनता आहे ना, जे प्रेक्षक वर्ग आहे, ती कधी ते साथ नाही सोडत, काय बोलाल?
बर नाही ज्या तेच तरी खासियत आहे दादाची पण आणि मथुरेची पण. काही पण होऊ दे, हार होऊ दे, काय जीत होऊ दे, जे फॅन आपले आहेत, जे कुटुंब आहे ते कायम संघ आहे.
बरोबर. आज मला वाटतं पुष्पराजनी एक मला वाटतं नवीन इतिहास, म्हणजे आता पुढे काय का ना हो, पण जी गटाला जी चर्चा झाली आणि जी फॅन फॉलोईंग जमा झाली तर ती बघण्यासारखी होती. आणि पुढे काय अपेक्षा असेल आता तुम्हाला?
आपली गाडी गुलालात राहील एवढीच आपली अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
एवढीच अपेक्षा. आणि राहुल दादाशी बोलणं झालं का?
होय, झालं. आल्यापासून नाही झालं, आता फोनवर बोललो 2-3 वेळा, म्हणजे असं सारखं पहिल्या संदर्भात. आता काय नाही झालं बोलणं, आल्यापासून जास्त गर्दी होती त्यामुळं
बरोबर.
मागं सारखी टांग्यापासून
थोडं लांब सरका. हा भैया, भरपूर पायऱ्यांच्या मागण्या आल्या असतील, काय काय सांगाल तुम्ही?
पायऱ्याची आलते मागणी, पण आपण नाही काय कोणाला होय म्हणलो. पायरा चांगला झालता म्हटल्यावर सगळ्यांना सांगून टाकलं, बाबा पायरा झालाय आपला, नाही काय लगेच काय.
सर्वात आधी पुष्पराजची म्हणजे कुठल्या बैलामध्ये पलून चर्चा झाली सर्वात आधी?
पुष्पराजचा ते पुण्याचे काळे म्हणून आहेत, दत्ता काळे, दत्ताभाऊ, त्यांचा जलवा पण चांगली चर्चा होती.
तिथून चर्चा झाली.
हो,
आणि तो कुठला मैदान होता?
जरी मैदान होता त्यावेळी आपण घेतला नव्हता.
आणि जो आपला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रदादा पाटील, एक मला वाटतं ही पंढरीच भरली इथं, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
होय होय होय, दादानी मागच्या वेळी पण मैदान घेतलेलं, त्यावेळी पण अशी तुफान गर्दी होती आणि यावेळी पण भरपूर गर्दी आहे.
बरोबर. भैया, आजचा हा मैदान झालाय ना, याच्यात ना मला वाटतं ओपनला जी बैलं पळतात ना त्यांची कायम चर्चा असते, पण आज इथं ना जे प्रेक्षक वर्ग जमले ना, ही आदत वासरांना दुसरं वासरांना पलताना बघण्यासाठी आलेले आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे आता दुसऱ्याला ओपन जर असेल तर एवढी गर्दी पण नसते झाली, आता दुसरा आहे त्यामुळे जास्त गर्दी झाली.
बरोबर आहे.
होय
म्हणजे बघा ना, आज एखादं जर वासरू फायनलला थार किंवा ट्रॅक्टर किंवा फॉर्च्युनर जर जिंकतोय ना, त्या वासराचं मला इतिहासामध्ये नाव नोंद होईलच, पुढे जाऊन त्याचा फ्युचर पण खूप मोठा होईल.
होय हो, 100%
काय बोलाल?
होय होय, खरेदी बऱ्यापैकी होईल आणि नवीन नवीन वस्त्र, लहान लहान वस्त्र चांगली नंबरात पळतील.
बरोबर. आणि भैया, आता मी बघतोय ना, नाशिक भागातली वासरं आहेत ना, ती खूप जास्त विकली जातात. कुठेतरी आपल्या या भागातली वासरांना थोडा कमी या होता, पण आता मला वाटतं सुरुवात झालेली आहे.
होय,
काय बोलाल?
आपल्या भागातले पण वासरांना चांगली किंमत येईल. त्यांची जरा पद्धत वेगळी आहे, त्यांचं पूर्ण वातावरणच वेगळं आहे, त्यामुळं तिकडची वासरं जरा आपल्या इकडेपेक्षा पळते जास्त.
बरोबर आहे. आणि आपला हा ना खेळ सातारा चक्रीचा, कुठेतरी एक सातारा चक्रीचा हा जो खेळ आहे ना आपला, हा एक जिव्हाळ्याचा खेळ या भागामध्ये मानला जातो, किंवा आपली मुंबई असो किंवा जे सेकंड काट्यामध्ये असो, इकडे सर्व ठिकाणी सातारा चकडीची चर्चा असते.
हो, सातारच्याकडे चर्चा असते सर्व ठिकाणी. <clears throat> मैदानं मोठी मोठी असतात सातारा आमच्या ह्याच्यात, त्यामुळं आज ती चर्चा साताऱ्यात.
बरोबर. भैया, आता वासराची मला पूर्ण माहिती द्या ना, वासरू तुमच्या दावणीला कसा आलाय?
आपण एक दोन मैदानं बघितले, वासराची माहिती घेतली, बघितलं काय आम्ही म्हणजे आमचा आधी मोठा बैल पळतो चैतन्य म्हणून, त्याच्यानंतर एक दावणीला चांगला वासरू घ्यायचं म्हणून आम्ही होतो सर्चमध्ये बघत होतो. पुष्पराज एक दोन मैदानात बघितला, दोन मैदान आणि म्हटलं वाट बघावी. होय,
बरोबर. भैया, आता पाठीमागे तुम्ही आवाज ऐकत असाल, काय बोलाल या आवाजाविषयी?
दादांची फॅमिली आहे सगळी.
बरोबर आहे,
आम्हाला तरी खाली वासरून येताना नेता झालं नाही खाली, मथुरच्या मागं असल्यामुळे आपलं गेलो हळूहळू.
बरोबर आहे. भैया, तुमचं एकदम मला नाव सांगा ना.
माझं नाव अमित माळी.
आणि भैया, आज या मैदानामध्ये जर मला वाटतं पुष्पराज फायनल, आता तुम्ही सांगता गुलाल घेणार, सर्वांची इच्छा पण राहील घ्यावा त्यांनी.
होय होय.
खूप साऱ्या मागण्या येतील विकत घेण्याच्या, काय बोलाल?
काय
आज या मैदानामध्ये आपला पुष्पराज आहे, मला वाटतं फायनलचा गुलालाचा मानकरी सुद्धा होणार, कारण सर्वांचा आता आशीर्वाद आहे.
होणार होणार.
तर आज मला वाटतं खूप सारी चर्चा होईल आणि खूप साऱ्या विकत घेण्याच्या मागण्या येतील, मग काय विचार करत?
होय, आशीर्वाद सगळ्यांना. नाही नाही, आपलं विकायचे नाही. आज आता पण वासराला आपल्याला 51 लाख रुपये मागतात, आपण 26 लाख रुपये घेतलाय, पण आपल्याला काय
बघितलं आता तुम्ही थोडा राग पण दाखवला, कुठेतरी प्रेक्षक आहेत ना ते कंट्रोलच्या बाहेर होऊन जातात जर मथुरमध्ये वासरू बोलावलं तर.
कंट्रोलच्या बाहेर म्हणजे आपलं वासरू बारकाय बच्चा अजून ते जरा बसला पाहिजे असं एवढंच, बाकी काय दावा.
बरोबर आहे.
प्रेक्षक येणार बघायचंय, ह्याच्या आधी आपण पण असं जातो दुसऱ्याची बैल बघायला.
पण आज कुठेतरी वासराच्या आजूबाजूला एक गर्दी.
गर्दी होय.
बरोबर आहे. मग या मैदानासाठी काय दोन शब्द बोलाल जो त्यांनी नियोजन केलंय ना?
मैदान एकदम दादानी चांगलं म्हणजे एकदम चांगलं मैदान भरवलंय. फाट्याही एकदम व्यवस्थित आहे, त्या लाईटची सोय आहे, जरी अंधार झाला तरी लाईटची चांगली सोय आहे, चांगलं आहे मैदान.
फक्त कुठेतरी एक मला वाटतं सर्वांची एकच कंप्लीट राहील की जो लाईव्ह टेलिकास्ट आहे ना तो कुठेतरी.
लाईव्ह मॉब जास्त आहे, त्यामुळे जरा लाईव्हचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. आणि भैया, आज मला वाटतं या मैदानामध्ये वासरांनी एक नंबरचा किंवा गुलालाचा मानकरी किंवा मोठ्या बक्षीचा मानकरी राहावा असा मी.
हो, 100%, 100%.
बरोबर आहे. आणि माझ्याकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो आजच्या गुलालासाठी.
ए कोणा
भैया, माझ्याकडून तुम्हाला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा देतो.
आभारी आहे.
तर तुम्ही बघू शकता मथुरचा खरा म्हणजे चाहता जो शमीदादा आहेत, आज मथुरला इथं पलताना बघण्यासाठी सांगली भागामध्ये आला आणि कुठेतरी मथुरची गाडी झाल्यानंतर आता पुष्पराज जवळ येऊन बसले. काय बोलशील शमीदा?
आनंद होतो या गोष्टीचा का आपल्या मुंबईचा बैल आज घाटावरती येऊन पळतो, त्या गोष्टीचा जास्त आनंद आहे. आणि आज मथुरला पळताना बघताना जबरदस्त म्हणजे जाम भारी वाटला. आता हा एकदम आदात आहे, छोटा आहे आणि आदात सोबत पळायचा बोलला तर त्यांनी पण खरी जीत केली का, पळून दाखवला त्यांनी पण एक का एवढ्या मोठ्या बैलासोबत आणि जबरदस्त पळाला.
बरोबर,
बाकी तिकडे मथुरला बघायला गेलतो, मथुरचा तोंड पण दिसत नाही, एवढं पब्लिकनी म्हणजे घेरलंय मथुरला. राहू दे, आपण काय रोजचा बघतो, आपण फोटो काढतो, आपण गोट्यावरती जातो, मथुरच आपला आहे ना, दादा पण आपला आहे.
आपण त्याला दररोज बघतो. बरोबर आहे, बरोबर, बरोबर. शमीदादा, एक प्रश्न घेईन. आज या मैदानामध्ये ना भरपूर साऱ्या गाड्या पळाल्या, कुठं कुठल्या कुठल्या गाड्या फोल पण झाल्या, तासात गेल्या.
हा,
तर आता एक आदत वासरू आणि एक बैलाचा तालमेल नाही जुळला, पण एक आदत वासरू घेऊन मथुर जो म्हणतात ना शिस्तीचा बादशाह आहे, त्यांनी करून दाखवला. काय बोलतो?
आणि मथुरची एक शिस्त पद्धत जबरदस्त आहे. जर समोरचा बैल जर त्याला जर ते फाटीनवरच असेल ना, तो बाई असा ताकद लावेल ना तो ते फाटीन त्याला जाऊन देणार, सरेल ते सरेलच आणीन त्याच्यासाठी.
बरोबर आहे,
आणि सर्जाचा जो पल बघला मी, एक नंबर सर्जा पलाला. म्हणजे याच्यानंतर आता बघा मथुरची पण वया होत चालली, लोक बोलतात मथुर पलत नाही, पलत नाही.
आणि बघा मथुरला पेरा मागितलेला, मी कालच बाईट बघितली का मथुरच्या गळ्यामध्ये तो बैल पळालेला आहे, पण मथुरला पेरा दिला नाही. पण त्यांना फक्त आता सिमीला भेटू नका, नाही तर मथुर तुम्हाला तुमची जागा 100% दाखवेल. प्रत्येकाचा बैल पळतो ना, प्रत्येकाचा बैल खाली पण बसतो, म्हणून कधी घमंड करू नका, नाही तर मथुर मथुर आहे तो उत्तर परफेक्ट देतो.
बरोबर आहे.
दाखवला का ना सेमी पास, आपला गट पास करून दाखवला का ना, याला बोलतात मथुर.
बरोबर. गटपास झाला. बरोबर आहे.
आणि राहुल भाईची इज्जत ठेवतो, याला बोलतात मथुर.
बरोबर. बरोबर. मथुर. आता या पुष्पराज बद्दल काय बोलशील, कसा वाटतं तुला भविष्य त्याचा?
पुष्पराज बैल मला माहिती नव्हता, तर माझे काकाच्या पोराने त्या दिवशी मला दाखवला का बोलता मथुरचा पेरा कोणासोबत आहे तुला माहित आहे का? तर मी बोललो नाही माहिती. जेव्हा हरण्याच्या गळ्यामध्ये पळत होता आणि हरण्याला ओढूनच पळत होता, म्हणजे पुढेच होता थोडासा, तेव्हा बघितला का बोलला भाई जबरदस्त पेरा केलेला आहे, तर चला बघू. पण आज आम्ही रीलसाठी व्हिडिओ काढून ठेवलेली आहे, ती नक्कीच आपल्याकडं आयडिया तर मथुरची तुला पण माहित आहे, महाराष्ट्र आपला रितेश कालन, सिद्धेश कालन, आदेश पाटील, हे ऋतिक भंडारी, हे सर्व पोरं आहेत मथुरच्या आयडीचं नियोजन करत असतात.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मथुरच्या आयडीचं नाव पण टेम्पोवरती आहे, म्हणजे आपलाच ग्रुप आहे, आपलीच पोरं आहेत आणि एवढी मेहनत करतात का मथुरची शर्यत मुंबईमध्ये कुठे पण असू दे, ते पहिले जातील आणि शर्यत बघतील मथुरची.
बरोबर.
आणि जेव्हा बघा शर्यत हारतो, पराभव पण होतं, तेव्हा त्या पोरांचे जेव्हा हारतो तेव्हा त्यांचा जल्लोष वेगळा असतो आणि जेव्हा पराभव होतो तेव्हा म्हणजे नाराजी असते.
बरोबर.
आणि आदेश पाटील आहे, एक दिवशी जेव्हा मथुरचा पराभव झालेला तेव्हा त्याच्या पेशा कमी झाला, हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट सुद्धा केलेला आहे.
बरोबर.
आपला एकच आहे, रोख भाई ठोक बोलायचा, बाकी असं मागे पडद्याच्या मागे लपून नाही राहायचा.
बरोबर. बरोबर आहे. आता जी जोडी पळाली गटाला बघा, कुल्ला गट कारला, सेमीला आणि फायनल साठी काय शुभेच्छा देशील या जोडीला?
पुष्पराजला आणि मथुरला माझ्याकडून शुभेच्छा आहेत की फायनलला गुलालामध्ये राहिला तरी आमच्या चेहऱ्यावरती जी स्माईल आहे ती स्माईल कायम थाटात ठेवेल मथुर. आणि आम्हाला विश्वास आहे मथुरवरती का आमचा जे मथुर फ्लॅम जेवढी पब्लिक आहे आणि राहुल दादाची इज्जत तो कधी खाली पडून देणार नाही, तो गुलालात राहील. आणि खरंच जर पहिला नंबर काढला तर मथुरची रॅली मी आमच्या गावामध्ये करेन, आमच्या गावदेवी मंदिरामध्ये मी स्वतः नेणार मथुरला.
आणि दोघांना पण शुभेच्छा. बरोबर आहे. धन्यवाद. आणि दोन्ही नंदीने आपण शुभेच्छा देऊन व्हिडिओ थांबवूया.
शुभेच्छा देतो.
बरोबर आहे.
आणि छोटा आहे पण मोठा झाल्यावर ते काम 25 करणार.
बरोबर.
बोलतात ना छोटा पॅकेट बडा धमाका, हा धमाकाच आहे. आता लहान वयामध्ये त्यांनी धमाके फोडत घेतल्यात, म्हणजे विषय एकदम त्याचा हार्ड आहे, त्याला नादच नाही करायचा. आणि मथुरच्या गळ्यामध्ये आहे बोलला तर जबरदस्त गाडी पळणार ती.
बरोबर. धन्यवाद.